अजून तर काय बोलू शकत नाही सर.
अच्छा, मग मतदान करणार आहे का तुम्ही?
मतदान करणार आम्ही.
अच्छा, पण अ, आता जे माहोल जशा पद्धतीत आहे त्यावरून वाटतंय की मनसे चांगली कामगिरी करेल?
असं वाटतंय, बघून माहोल बघून तर वाटतंय.
हां.
आता इलेक्शनचा डे डिसाईड करेल काय होणार.
तुम्हाला काय वाटतंय काका, राज ठाकरेचा पक्ष कामगिरी करेल चांगली असं वाटतंय का इलेक्शन मध्ये?
आता सध्या तरी काहीच सांगू शकत नाही. लोकांचे मतं अनेक आहेत, आपापली मतं ज्यांनी दर्शवल्यावर कळेल नेमकं कोण काय पक्ष करतोय.
हा. पण आता म्हणजे जे वातावरण बनलंय त्यावरून वाटतंय काही कामगिरी करेल Raj Thackeray या महापालिकेत?
नाही नाही, मला असं काय वातावरणाबद्दल तर काय वाटत नाही, अजूनही शंका वाटत नाही काय, पण आल्यात निवडून तर करू शकतात, असं काय नाही.
म्हणजे आ- चांगलं करू शकतात.
हा, लोकांनी निवडलं तर करू शकतात ते.
ताई, अ, तुम्ही मला सांगा, अ, या मनसे पक्ष जो आहे यावेळी दोन ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, तुम्ही मतदान करणार आहे की नाही?
नाही, मतदान करणार. मतदान करणार.
अच्छा, पण म- अ, काही मनसे पक्ष कशी कामगिरी करेल असं वाटतंय निवडणुकीत?
ते काय माहीत नाही, ते सांगता नाही येणार ते कशी कामगिरी करतील ते. पुढं काय माहिती आता त्यांचं काम कसे करतील कसे नाही ते.
अ, तुम्हाला काय वाटतं मनसे पक्षाबद्दल?
काय नाही, चांगलं आहे. रा- आले तर कामगिरी करणार चांगली.
अच्छा, पण अ, चांग त्यांच्या जागा निवडून येतील असं वाटतंय या निवडणुकीत मनसे?
यावेळी वाटतंय येतील निवड निवडून वाटतंय यावेळेला, कारण माहोल तसा वाटतोय ना त्याच्यामुळे.
अच्छा, कशावरून वाटतंय असं? तुमचं मतदान आहे का मुंबईत?
आहे ना, मी इलेक्शनलाच आहे.
अच्छा, तुम्ही उभे आहे?
हां, मी उभे नाही इलेक्शनला, ड्युटीला आहे.
अच्छा, ड्युटीला आहे. यावेळी वाटतंय का तुम्हाला मनसे राज ठाकरेंचा पक्ष चांगलं कामगिरी करेल असं वाटतंय का?
नाही, करेल करेल शंभर टक्के. Raj Thackeray, Uddhav Thackeray यायलाच पाहिजे तर मुंबई वाचेल.
अच्छा, दादा तुमचं काय मत आहे, अ, तुम्ही मतदान करणार आहे यावेळी?
शिवसैनिक आहे.
अच्छा,
आम्हाला शिवसैनिकेचा गर्व आहे की जे उभे आहेत दोघे भाऊ, ते येतील आणि काहीतरी विकास करतील.
अच्छा, तुमचं काय मत आहे दादा, यावेळी होईल का? Raj Thackeray यावेळी चांगली कामगिरी करेल निवडणुकीत असं वाटतंय का?
नक्कीच करतील.
अच्छा,
वाटतं असं मला.
कस का बरं असं वाटतंय, म्हणजे एकूण काय सांगाल तुम्ही?
आता मी काय सांगू नाही शकत.
जरूर करेल. उद्धव साहेब आणि राजसाहेब आताच्या इलेक्शनला मराठी माणसाने त्यांनी निवडून द्यावं, हे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
अच्छा, म्हणजे अ, यावर्षी ते या निवडणुकीत चांगली कामगिरी करेल असं वाटतंय?
हो, हंड्रेड पर्सेंट करतील, हंड्रेड पर्सेंट. फक्त मराठी माणसाने निवडून देण्यात यावं आणि खरोखर त्याने एकदा पाच वर्ष देऊन बघावं त्यांना, आणि नंतर मग तुम्हाला समजेल की ठाकरे बॅरांनी काय केलं ते. खरोखर त्यांना द्यावं मराठी माणसाने.
तुमची काय प्रतिक्रिया सर?
नाही, ठाकरे बंधूच येणार यावेळी. यावेळी मराठी माणूस चुकला तर आयुष्यभर चुकेल. यावेळी मराठी माणसाने ठाकरे बंधूंच्या मागे उभं राहायला पाहिजे.
तुमचं मतदान आहे इथे?
हो, माझं इथे स्थानिक आहे.
कशा पद्धतीची कामगिरी करेल असं वाटतंय मनसे यावेळी महापालिका निवडणुकीत?
नाही, ते राजसाहेबांचे स्वप्न बघितले, विजन बघितलेलं आधी, ते ब्ल्यू प्रिंट त्यांनी काढली, ती पूर्ण आता अस्तित्वात येईल असं मला तरी वाटतंय.
तुमचं मतदान आहे का मुंबईत?
आहे ना.
काय वाटतंय यावेळी राज ठाकरेंचा जो मनसे पक्ष आहे कशी कामगिरी करेल असं वाटतंय?
चांगली करणार ना, ठाकरे ब्रँड यायलाच पाहिजे. हो, मुंबईत ठाकरे आहे तर सगळं आहे. हे बाकीच्यांनी सगळं कब्जा केला आहे आता मुंबईवर. ठाकरे असल्यावर चालणारच नाही काय.
तर तु-, तुम्ही मतदान करणार आहात या निवडणुकीत?
करणार ना.
हे सध्या Raj Thackeray, Uddhav Thackeray एकत्र आले आहेत, काय वाटतंय राज ठाकरेंचा पक्ष मनसे कशी कामगिरी करेल असं वाटतंय?
नाही, आम्ही पहिल्यापासून शिवसेना आहे, Uddhav Thackeray.
अच्छा, तर तुमचं काय मत आहे, राज ठाकरेचा पक्ष कामगिरी करेल चांगली असं वाटतंय?
राज ठाकरेचा करेल आणि शंभर टक्के करेल, कारण काय माहिती आहे, महा महाराष्ट्रात हिंदुत्व आणणारे बाळासाहेब ठाकरे आहेत.
अच्छा
जे त्यांनी काम केलं आहे ते अजूनपर्यंत कोणी काम नाही केलं आणि त्यांनी करावं, त्यांच्यात तो उत्साह आला पाहिजे. आणि पहिली गोष्ट म्हणजे एक महाराष्ट्रामध्ये ही शिवसेना पाहिजे, शिवसेना पाहिजे, कारण का आत्तापर्यंत ह्या गोष्टीमध्ये खूप दडपण होत चाललेलं आहे की शिवसेना गेल्यानंतर आम्हाला कोणतंही प्राधान्य होणार नाही.
काका, तुमचं मतदान आहे का? नाही. एक यावेळच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंचा मनसे पक्ष कशा पद्धतीची कामगिरी करेल असं वाटतंय?
चांगल्या प्रकारची करेल. आतापर्यंत त्यांना कधी संधीच मिळाली नाही हो. त्यांना जर हे मिळालं ना, जागा मिळाल्या तर तर नक्की चांगला आहे. त्यांना संधी मिळत नाही म्हणून ते करू शकत नाहीत. उघड आहे ना.
हां,
तुम्ही फक्त त्यांच्याबद्दल, राज ठाकरेंच्याबद्दलच विचारताय बाकी?
हो, सध्या तरी तेच विचारतो.
हो, हा, मग ठीक आहे, मग त्यांचा चांगला करेल असा विश्वास आहे. पण मत कुणाला द्याल हे विश हे विचारू नका.
नाही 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 ते आम्ही विचारणार. तुम्हाला काय वाटतं एकूण Raj Thackeray यांच्याबद्दल, त्यांचा पक्ष या निवडणुकीत कामगिरी करेल असं वाटतंय का बऱ्यापैकी?
हो, मला असं वाटतंय.
अच्छा, का असं वाटतंय?
म्हणजे त्यांनी नाशिकमध्ये जेव्हा निवडून आलेले त्यावेळेला त्यांनी चांगली कामगिरी केलेली. मग आता मुंबईत सुद्धा ते चांगली कामगिरी करतील असं वाटतंय.